हो का, आम्ही चाललो अभिरुची मॉलला सगळेजण. आता विशाल पण गावाकडनं आलाय आज. म्हणून म्हटलं चला, सारखंच मॅडम चला की मॅडम चला की निघालो आता आम्ही.
कुठे गेले हो?
हे बघा इकडं पुढं चला, महाग आहे बघा मॉलमध्ये. आलं. कसं वाटतं मॉल हे बघा नक्की. हो, एकदम भारी खरं. कसं वाटतं हे बघा. कुठं आहे कृष्णा? हे बघा कृष्णा पण. काय घ्यायचंय तुला आता?
कल्याणी आहे, कल्याणी, तुला काय घ्यायचंय रे?
बघा.
काहीच नाही.
काहीच नाही घ्यायचं बघा.
कशाला आलो होतो आपण नुसतं मॉलला?
फिरायला, एन्जॉय.
एन्जॉयला.
एन्जॉय असतो का आपल्या?
तुम्ही पण या फिरायला, खरेदी पण करायला या, कारण खरंच छान आहे मॉल हा. बघा, इथून दिसतंय कसं हा हे बघा मॉल. हे बघा.
व्हिडिओ नाही टाकणार एक.
हे बघा, आता चालत बघत बघत इथवर आलं. हे बघा, इथं पर्स आहे त्या. हे इकडे हे बघा, गाऊन हे सगळे. खरंच छान मॉल आहे. घ्यायला लागला काय आता विशाल? काय घ्यायला लागला खायला? काय आहे रे ते?
मला नाही हो खायचं.
मग काय घ्यायचं? कल्याणीला खायचं. हे बघा, मॉलमध्ये आलं तर आता खरेदीसाठी काय काय घेतो काय माहिती आता.
Tomato sauce, tomato sauce.
Tomato sauce बघा घ्या, कारण लयच मोठा मॉल आहे ना, भरपूर. एक दिवस फिरलं तरी होणार नाही एवढा मोठा आहे. हे बघा, तुम्हाला दिसतंय. आता अशा पायऱ्याने कोण कोण गेले? कारण ऑटोमॅटिक एकदा उभं राहिलं का डायरेक्ट वरती जाते. मी तर पहिल्यांदाच चालले हा. तुम्ही कोण कोण गेले नक्की सांगा. खरंच छान वाटतंय आता. पायऱ्यावरती उभं राहिलं तर आम्ही. हे बघा पायऱ्या, भीती वाटते रे. हे बघा, हे पायऱ्यात बघा, आपमात्यावर जातात. असं कोण कोण पायऱ्यावरती गेले नक्की सांगा, कारण मी तर पहिल्यांदाच चालले असं पायऱ्याने हा. तुम्ही कोण कोण गेले हे सांगा. आता तिसऱ्या मजल्यावरती आलो का आम्ही. इथं हॉटेल आहे पूर्ण जेवणाची सोय इथं. इथं कोण कोण आले बघा इथं.